नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आज नवीन वर्ष असल्यामुळे मी गोडाचं काहीतरी बनवू पाहते होते. तर त्यासाठी मी खीर बनवायला घेतले. तर हे खिरीचं तांदूळ मी रात्रीच भिजत ठेवलं होतं गरम पाण्यात. मग सकाळी उठून याला एक दहा बारा शिट्ट्या लावून घेतले. हे पहा, इथे अगदी मऊसूत अशा प्रकारे खीर शिजून झालेलं आहे. तर मी इथं साईडला ठेवते आता. त्यानंतर आपण त्यासाठी लागणारे साहित्य विलायची आणि एक बोर मीठ आणि जायफळ काढून घेतले. एक वाटीभर गूळ, एक वाटी साखर, अर्धी वाटी दूध आणि खोबरं. तर हे लागणारे साहित्य आहेत. तर इथं पातेलं ठेवलं मी. मग त्या पातेल्यात आपल्याला शिजलेला खीर घालायचं आहे आपल्याला. तर थोडंसं पाणी होतं तरी ते पुढं शिजून झालं की पाणी आटतं. हे पहा, हे सगळं यात ओतले मी, अशा प्रकारे ओतून घेतले. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे आधी खोबरं. खोबरं का टाकायचं आहे तर त्याला शिजायला थोडंसं उशीर लागतं म्हणून आधी खोबरं टाकले मी. अशा खोबरं टाकून झाल्यानंतर त्याला फिरवून घेऊया दोन दोन मिनटासाठी. मग त्यानंतर मी विलायची पूड टाकली. विलायची पूड टाकून फिरवून घेतले. जायफळ आणि एक चिमूटभर मीठ आपल्याला कांडून घालायचं आहे. हे पहा, मिठाने चव येते. त्यानंतर एक वाटीभर गूळ घातले. जर तुमच्याकडं गूळ जास्त असेल तर तुम्ही पूर्ण गूळ घालू शकता. साखर हे ऑप्शनल आहे. माझ्याकडं गूळ नसल्यामुळे मी एक वाटीभर साखर घातली. साखर आणि गूळ दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी दूध असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. तर इथं सुरुवातीला तुम्हाला पातळ दिसत आहे, पण एक दहा मिनिटानंतर हे बघा खीर खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित घट्टसर जाडसर झाले. तर त्यावर एक चमचेभर साजूक तूप घातले, तयार आहे.